विचार करा, तुम्ही गेली अनेक वर्षे एका शाळेत शिकवत आहात आणि एके दिवशी सकाळी तुम्हाला कळतं की तुमची नोकरी टिकवण्यासाठी तुमच्याकडे फक्त 2 वर्षांचा वेळ आहे. ही आज महाराष्ट्रातल्या हजारो शिक्षकांची कहाणी बनू शकते.
अगदी. आणि या सगळ्या कहाणीचा केंद्रबिंदू आहे सांगली जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी काढलेले एक पत्र. वरवर पाहता हे एक साधं प्रशासकीय पत्र वाटेल, पण यातला प्रत्येक शब्द म्हणजे हजारो शिक्षकांचं भविष्य ठरवू शकतो.
बरोबर. हे वादळ आहे शिक्षक पात्रता परीक्षेचं, म्हणजेच टेटचं, आणि याला कारण ठरलाय सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल.
हो.
चला तर मग या पत्राचं सविस्तर विश्लेषण करूया आणि समजून घेऊया की हा निर्णय नेमका काय आहे आणि याचा शिक्षकांच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे. सगळ्यात आधी हे प्रकरण इतकं अचानक कुठून आलं? म्हणजे TET परीक्षेचा नियम तर काही नवीन नाही.
नाही, अजिबात नाही.
शिक्षण हक्क कायदा 2009 मध्ये आला आणि मग 2013 साली महाराष्ट्र सरकारने पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी TET अनिवार्य केली होती.
हो.
मग इतकी वर्ष, म्हणजे जवळपास एक दशक, याचं काय झालं? प्रशासनाने याकडे दुर्लक्ष का केलं?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. याला आपण पॉलिसी आणि अंमलबजावणी यांच्यातली एक मोठी दरी म्हणू शकतो. 2013मध्ये नियम तर आला, पण त्याची कठोर अंमलबजावणी कधीच झाली नाही.
का नाही झाली?
यामागे अनेक कारणं होती. शिक्षकांच्या अनेक संघटनांचा याला खूप तीव्र विरोध होता. त्यांचं म्हणणं होतं की जे शिक्षक अनेक वर्षांपासून नोकरीत आहेत, त्यांना तुम्ही अचानक अशी अट कशी लावू शकता?
आणि यात राजकीय इच्छाशक्तीचाही अभाव होता का?
नक्कीच. शिक्षक हा एक मोठा आणि म्हणजे संघटित मतदार गट आहे. त्यामुळे मतांच्या राजकारणामुळे म्हणा किंवा राजकीय दबावामुळे कोणतंही सरकार त्यांना नाराज करू इच्छित नव्हतं.
म्हणजे हा नियम फक्त कागदावरच राहिला.
हो, तसंच झालं. काही प्रमाणात परीक्षा होत राहिल्या, नवीन भरतीसाठी त्याचा वापर झाला, पण जे शिक्षक आधीपासून सेवेत होते त्यांच्यावर कारवाई करण्याचं धाडस प्रशासनाने कधी दाखवलंच नाही.
आणि आता सर्वोच्च न्यायालयाने या तुम्ही म्हणाला तसं झोपलेल्या राक्षसाला जागं केलं आहे.
हो.
तर मग हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं कसं? न्यायालयाच्या या निकालाने सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिला आणि एक स्पष्ट संदेश दिला की पात्रतेच्या बाबतीत कोणतीही तडजोड चालणार नाही.
हो, तसंच झालंय.
ठीक आहे, तर न्यायालयाचा हा स्पष्ट आदेश आहे. आता याची अंमलबजावणी कशी होणार हे त्या सांगलीच्या पत्रातून स्पष्ट होतंय.
हो.
या पत्रात शिक्षकांची दोन गटांमध्ये विभागणी केली आहे. हे गट नेमके कोणते आहेत?
हो, प्रशासनाने अंमलबजावणीसाठी एक म्हणजे व्यावहारिक मार्ग काढलेला दिसतोय. पहिला गट अशा शिक्षकांचा आहे ज्यांची सेवा 5 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी शिल्लक आहे.
म्हणजे जे लवकरच रिटायर होणार आहेत.
बरोबर. त्यांच्या अनेक वर्षांच्या सेवेचा विचार करून त्यांना पदोन्नती आणि वेतनवाढीसाठी TET उत्तीर्ण होण्याच्या अटीतून सूट दिली आहे.
म्हणजे त्यांच्यासाठी हा एक मोठा दिलासा आहे.
खूप मोठा दिलासा आहे.
थांबा, इथे एक प्रश्न आहे. ही 55 वर्षांची सीमारेषा इतकी कठोर का?
म्हणजे ज्या शिक्षकाची नोकरी 50 वर्ष आणि एक दिवस शिल्लक आहे त्यांना परीक्षा द्यावी लागेल. हो, पण ज्यांची 4 वर्ष आणि 364 दिवस शिल्लक आहे त्यांना नाही. हे थोडं विचित्र नाही का?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण प्रशासकीय कामकाजात अशा स्पष्ट सीमारेषा आखाव्याच लागतात. याला कट ऑफ डेट किंवा कट ऑफ क्रायटेरिया म्हणतात.
अच्छा.
हे करण्यामागे हेतू हा असतो की भविष्यात कोणताही कायदेशीर गोंधळ होऊ नये. हो, हे खरं आहे की रेषेमुळे काहींना अन्याय झाल्यासारखं वाटू शकतं, पण प्रशासनाचा भर अशा शिक्षकांवर आहे ज्यांची सेवा अजून बरीच शिल्लक आहे.
समजलं. ही एक प्रशासकीय गरज आहे. आता त्या दुसऱ्या गटाकडे येऊया, ज्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे.
हो, दुसरा गट त्या शिक्षकांचा आहे ज्यांची नोकरी 5 वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे आणि जे अजूनही TET उत्तीर्ण नाहीत.
आणि यांची संख्या खूप मोठी असणार.
हजारोंच्या घरात असल्याची शक्यता आहे आणि त्यांच्यासाठी या पत्रात एक अत्यंत कठोर अट घातली आहे बरं का.
ती अट म्हणजे त्यांना 2 वर्षात परीक्षा पास व्हावी लागेल आणि जर ते नाही झाले तर त्यांची सेवा संपुष्टात येईल.
तर पत्रात सेवा संपुष्टात येईल असा शब्दप्रयोग आहे. हा शब्द खूपच औपचारिक वाटतो. याचा सरळ भाषेत अर्थ काय?
याचा सरळ, सोपा आणि तितकाच गंभीर अर्थ आहे, त्यांची नोकरी जाईल.
थेट नोकरी जाईल?
हो. ही केवळ एक अट नाही, हा एक अल्टिमेटम आहे. सप्टेंबर 2 पासून 2 वर्षांचा काउंटडाऊन सुरू झालाय. या काळात ते TET उत्तीर्ण होऊ शकले नाहीत तर प्रशासन त्यांची सेवा समाप्त करण्याची प्रक्रिया सुरू करू शकतं.
याचा अर्थ हजारो कुटुंबांवर थेट परिणाम होऊ शकतो. आता याच्या मानवी बाजूचा विचार करूया.
हो ना. एखादे शिक्षक जे वयाच्या 45शी किंवा 50शीत आहेत, ज्यांना शिकवण्याचा 20-25 वर्षांचा अनुभव आहे, त्यांना अचानक सांगितलं जातंय की आता परीक्षेला बसा, हे त्यांच्यासाठी किती मोठं आव्हान असेल.
प्रचंड मोठं आव्हान आहे. माझ्या ओळखीतले एक शिक्षक आहेत, वय 52 आहे त्यांचं. ते म्हणतात, दिवसभर शाळेत मुलांचा गोंधळ सांभाळायचा, घरी आल्यावर स्वतःच्या मुलानातवंडांना वेळ द्यायचा आणि रात्री थकून भागून अभ्यासाला बसायचं, ही तारेवरची कसरत आहे. ते म्हणतात, ज्या वयात आम्ही मुलांना मार्गदर्शन करायचं त्या वयात आमच्यावर परीक्षेचं दडपण आलं आहे. ही केवळ एका शिक्षकाची नाही, तर अनेकांची व्यथा आहे.
आणि इथेच तो मूलभूत वाद सुरू होतो, अनुभव विरुद्ध पात्रता. 20 वर्षांचा अनुभव जास्त महत्वाचा की एका परीक्षेतील गुण?
बरोबर.
TET परीक्षा नक्की काय तपासते?
TET परीक्षा मुख्यत्वे दोन गोष्टी तपासते. एक म्हणजे संबंधित विषयातील ज्ञान आणि दुसरं म्हणजे पेडागॉजी.
पेडागॉजी म्हणजे?
म्हणजे मुलांना शिकवण्याची शास्त्रशुद्ध पद्धत. यामागील भूमिका अशी आहे की केवळ ज्ञान असून चालत नाही, ते मुलांपर्यंत पोहोचवताही आलं पाहिजे.
याचं समर्थन करणारे म्हणतात की शिक्षण क्षेत्रात सतत नवीन पद्धती येत असतात, त्यामुळे शिक्षकांनी अपडेटेड राहणं गरजेचं आहे.
पण यावर दुसरी बाजू अशीही मांडली जाऊ शकते की अनेक वर्षांच्या अनुभवातून शिक्षकाने स्वतःची एक प्रभावी शिकवण्याची पद्धत विकसित केलेली असते, जी कोणत्याही पुस्तकी ज्ञानापेक्षा श्रेष्ठ असू शकते.
अगदी बरोबर. आणि हाच खरा संघर्षाचा मुद्दा आहे. एका बाजूला गुणवत्ता नियंत्रणासाठी एक समान मानकांची गरज आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रदीर्घ अनुभवाचा आदर करण्याची आवश्यकता. या निकालाने तुर्तास तरी मानकांना अनुभवापेक्षा जास्त महत्त्व दिलेलं दिसतं.
आता पुन्हा त्या पत्राकडे येऊया. या पत्राच्या शेवटी सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांना काही आदेश दिले आहेत.
हो.
त्यात एक वाक्य आहे, सर्व शिक्षकांना सदरचा निकाल अवलोकनी घेणेबाबत कळविण्यात यावे. या अवलोकनी घेणे या सरकारी शब्दाचा नेमका अर्थ काय आहे?
हा शब्द खूप महत्वाचा आहे. अवलोकनी घेणे ही केवळ माहिती देण्याची प्रक्रिया नाही, तर ती एक कायदेशीर पायरी आहे.
अच्छा, म्हणजे?
याचा अर्थ प्रशासन आता प्रत्येक संबंधित शिक्षकासाठी एक डॉक्युमेंटेड रेकॉर्ड तयार करत आहे की या शिक्षकाला सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची आणि 2 वर्षांच्या मुदतीची अधिकृतपणे कल्पना देण्यात आली आहे.
म्हणजे 2 वर्षानंतर जर कारवाईची वेळ आली तर मला याबद्दल काही माहितीच नव्हतं असा कोणताही शिक्षक म्हणू शकणार नाही.
अगदी बरोबर. ही भविष्यातील संभाव्य कायदेशीर कारवाईची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. हा एक प्रकारे प्रत्येक शिक्षकाला दिलेला ऑफिशियल वॉर्निंग आहे. या पत्रानंतर प्रशासकीय चक्र खऱ्या अर्थाने फिरायला सुरुवात झाली आहे. आता प्रत्येक तालुक्याच्या स्तरावर TET उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची यादी तयार होईल, त्यांना वैयक्तिक नोटिसा दिल्या जातील.
हे सगळं सध्या सांगली जिल्ह्यात सुरू झालं आहे, पण याचा अर्थ असा की हे मॉडेल आता संपूर्ण महाराष्ट्रात लागू होणार, बरोबर?
हो, कारण मूळ आधार हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे, जो संपूर्ण देशाला लागू होतो.
अच्छा.
आज सांगली जिल्हा परिषदेने हे पत्र काढलंय, उद्या आणि इतर सर्व जिल्हा परिषदा, महानगरपालिका, शिक्षण मंडळे सुद्धा अशाच प्रकारची पत्र काढून अंमलबजावणी सुरू करतील, यात शंका नाही.
तर या संपूर्ण चर्चेतून हे स्पष्ट होतंय की TET परीक्षेचं महत्त्व आता कैक पटीने वाढलं आहे.
हो, जी गोष्ट एक दशक फक्त कागदावर होती, ती आता हजारो शिक्षकांसाठी अस्तित्वाची लढाई बनली आहे. ज्यांची सेवा 5 वर्षांपेक्षा जास्त आहे, त्यांच्यासाठी पुढचे 2 वर्ष करा किंवा मरा अशी परिस्थिती असणार आहे.
हो, आणि याचे पडसाद आपल्याला लवकरच दिसू लागतील. TET परीक्षेच्या तयारीसाठी क्लासेसची संख्या वाढेल, शिक्षकांवर मानसिक दडपण वाढेल आणि कदाचित या निर्णयाला आव्हान देण्यासाठी नवीन कायदेशीर लढायासुद्धा सुरू होऊ शकतील.
शिक्षण क्षेत्रात एक मोठी उलथापालथ निश्चित आहे.
खरंय, एका बाजूला शिक्षणाचा दर्जा उंचावण्याचे एक उदात्त ध्येय आहे, दुसऱ्या बाजूला हजारो शिक्षकांच्या डोक्यावर नोकरी जाण्याची टांगती तलवार आहे, ज्यांच्याकडे वर्षानुवर्षांचा अनुभव आहे.
पात्रता आणि अनुभव यांच्यातल्या या संघर्षात शिक्षण व्यवस्थेचा खरा कस लागणार आहे. पण यातून एक मूलभूत प्रश्न निर्माण होतो की या प्रक्रियेत आपण चांगले शिक्षक घडवणार आहोत की केवळ परीक्षा पास करणारे उमेदवार? याचं उत्तर भविष्यातच मिळेल.